नमस्कार मित्रांनो, बिहारच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. विरोधी पक्षांचा धिंगाणा सुरू झालेला आहे. निवडणूक आयोगाच्या वैधतेवर, त्यांच्या अधिकारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. आणि हे सगळं होत असताना काल सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निकाल दिला. त्याची चर्चा करणं आवश्यक आहे, कारण हा निकाल जर आला नसता तर आगामी काळात पश्चिम बंगाल आणि आसामच्या निवडणुकांमध्ये जो धिंगाणा घातला जाणार होता त्याला वेसण घालणं अवघड ठरलं असतं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आसाम आणि बंगाल या दोन्ही राज्यात प्रत्येकी एक एक कोटीच्या आसपास बांगलादेशी घुसखोर आलेले आहेत. म्हणजे एकोणीसशे एकाहत्तर नंतर आलेल्यांची संख्या एक एक कोटीच्या वरती आहे आणि त्यामुळे तिथे मतदान कोण करू शकतं, मतदार यादीत कोणाचं नाव असावं आणि निवडणूक आयोगाला या मतदार याद्यांतल्या नावांची तपासणी करण्याचा किंवा छाननी करण्याचा अधिकार आहे का, हे सगळे अतिशय मूलभूत प्रश्न ठरतात. सर्वोच्च न्यायालयातले आघाडीचे किंवा नावाजलेले वकील याच्यामध्ये अभिषेक मनु सिंघवी, कपिल सिब्बल आणि प्रशांत भूषण हे निवडणूक आयोगाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात गेले होते. त्यांचं म्हणणं होतं की सर्वोच्च न्यायालयाने हस्तक्षेप करावा, कारण बिहारमध्ये निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि पासष्ट लाख मतदारांची नावं निवडणूक आयोगाने यादीतून कमी केलेली आहेत. हे एस I आरच्या नावाखाली निवडणूक आयोग मनमानी कारभार करत आहे आणि त्यामुळे त्यांना वेसण घालावी. त्यांचं म्हणणं होतं असंच जर झालं तर पाच कोटी नागरिकांची नावं कमी करण्यात येतील. म्हणजे याला काही अर्थ नाही, पाच कोटी आकडा कुठून आला ते, की निवडणूक आयोगाला हा अधिकारच नाही आहे की एखादा माणूस नागरिक आहे का नाही हे ठरवण्याचा. सर्वोच्च न्यायालयाने दोन न्यायाधीशांच्या खंडपीठाने या विषयावर आपलं मत प्रदर्शित करताना थोडासा संताप व्यक्त केला की आज नागरिकांना म्हणजे लोकांना आपण या नागरिक देशाचे नागरिक आहोत असं शपथपत्र लिहून किंवा असं स्वतःच डिक्लेअर करून, स्वतःच जाहीर करून मतदान ओळखपत्रासाठी अर्ज करावा लागतो किंवा मतदान मतदार यादीत स्वतःचं नाव येण्यासाठी अर्ज करावा लागतो. प्रत्यक्षात याबाबत संसदेने कायदा करावा आणि त्या कायद्याची अंमलबजावणी करून देशाचे नागरिक कोण आहेत आणि कोण नाही आहेत याची छाननी करणं आवश्यक आहे. जरी हा देशाच्या गृहमंत्रालयाचा अधिकार असला की एखादा माणूस नागरिक आहे का नाही ठरवणं, पण जर एखाद्या माणसानी आपल्या नागरिकत्वाचा पुरेसा पुरावा नसताना किंवा मग बोगस ओळखपत्र दाखवून स्वतःचं नाव मतदार यादीत टाकलं असेल तर त्याची छाननी करून त्याचं नाव मतदार यादीतून वगळायचा अधिकार पूर्णपणे निवडणूक आयोगाकडे आहे. म्हणजे जो आरोप राहुल गांधी आणि हे सगळे गोगोई आणि महुआ मोईत्रा आणि संजय राऊत आणि हे जे सगळी मंडळी करतायत, अखिलेश यादव, त्यातली हवा काढण्याचं काम सर्वोच्च न्यायालयाने केलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयातनी या सगळ्या वकिलांना चांगलंच फैलावर घेतलं. त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही मतदानाला ओळखपत्र म्हणून तुम्हाला जर आधार चालतं तर मग एखाद्या माणसाचा मतदार यादीत नाव समाविष्ट करण्यासाठी आधार कार्ड का लागू नये? आणि तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने त्यांना सांगितलं की आधार हा नागरिकत्वाचा पुरावा नाही आहे, असं स्वतः आधारसाठी जो कायदा संसदेने पारित केला त्याच्यात हे स्पष्ट म्हटलेलं आहे की आधार माणसाला ओळख देतो, म्हणजे प्रत्येक डोक्याला एक नंबर देतो, तो नंबर त्याचे बोटांचे ठसे आणि त्याचे डोळे, रेटिना याच्याशी जोडला जातो. पण तो माणूस भारताचा नागरिक आहे का नाही आहे हे ठरवण्याचं काम आधार करत नाही, ते काम देशाच्या गृहमंत्रालयाचं आहे. आणि जर आधारचा कायदाच आधारला नागरिकत्वाचं प्रमाणपत्र असल्याचं मानत नसेल तर तुम्ही कोणत्या आधारावर याची मागणी करताय? हा निकाल महत्त्वाचा अशासाठी आहे कारण बंगाल आणि बिहार आणि कदाचित उत्तर प्रदेश आणि मुंबईतही अनेक बांगलादेशी घुसखोर आहेत. त्यांनी ओळखपत्र काहींनी बोगस तयार केलेली आहेत, काहींनी चुकीच्या पद्धतीने खोटी माहिती सादर करून ही ओळखपत्र केलेली आहेत. ही ओळखपत्र असणं म्हणजे तो माणूस देशाचा नागरिक आहेच याची कुठलीही गॅरंटी नाही. ते ठरवण्याचं काम गृहमंत्रालयाचं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, त्यांनी सादर केलेली ओळखपत्र जर संशयास्पद वाटत असतील किंवा त्याच्याकडे काही ओळखपत्रच नसतील, म्हणजे तुमच्याकडे इथे जन्म झाल्याचा दाखला नसेल पण इथे तुमचं घर असल्याचा दाखला असेल किंवा शाळेत कुठल्या गेलात ते तुम्ही सांगू शकत नसाल, पण जर तुमच्याकडे जन्म दाखला असेल तर याचा अर्थ काहीतरी गोलमाल आहे आणि त्यामुळे अशा केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला अधिकार दिलेला आहे की ते छाननी करू शकतात. आता हे लक्षात घेतलं पाहिजे की ज्या वेळेला देशात निवडणुकांचा कायदा करण्यात आला, मतदार याद्या आणि या सगळ्याची व्यवस्था करण्यात आली, तेव्हा देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर स्थलांतर होईल असं कोणालाही वाटलं नव्हतं. हे स्थलांतर सगळ्यात जास्त जर कुठल्या राज्यात असेल, म्हणजे कुठल्या राज्यातनं लोक इतरत्र जात असतील कामासाठी, तर ते बिहार, बंगाल, आसाम, कदाचित ओडिशा, आता मध्य प्रदेश, पण बिहार आणि बंगाल ही दोन आघाडीची राज्य आहेत. त्यासोबतच ज्या राज्यांमध्ये सगळ्यात जास्त अवैध स्थलांतर कुठून झालं असेल तर त्यातही बंगाल, आसाम आणि काही प्रमाणात झारखंड आणि बिहार यांचा समावेश आहे, कारण बांगलादेशातनं येणारे घुसखोर मुख्यतः या भागात स्थायिक होतात आणि त्यामुळे इथे मतदार याद्यांची छाननी वारंवार करणं आवश्यक आहे. हे करताना निवडणूक आयोगाने विवेक दाखवलेला आहे. दोन हजार तीनपर्यंत ज्यांची नावं मतदार यादीत होती, म्हणजे जे इथे वर्षानुवर्ष त्या मतदारसंघात राहून मतदान करतायत, त्यांना कुठल्याही प्रकारचा पुरावा देण्याची गरज नाही आहे. त्यांना ते इथेच राहत आहेत, ते नागरिक आहेत आणि ते इथेच मतदान करतायत हे त्याच्यातनं सिद्ध होतं. त्यांच्या मुलाबाळांनाही कोणत्याही प्रकारचा अतिरिक्त पुरावा देण्याची गरज नाही आहे. पण जे लोक बिहारसारख्या राज्यांमध्ये दोन हजार तीन सालानंतर राहायला आलेत, म्हणजे बा बिहारमधलेच लोक जेव्हा बिहार सोडत असताना तिथे येऊन जे लोक राहायला आलेत आणि त्यांच्याकडे जर त्यांचं जन्म दाखला नसेल, तिथे त्यांच्याकडे जर काही इतर पुरावे नसतील तर त्यांची फेरतपासणी करण्याचा अधिकार निवडणूक आयोगाला आहे. या सगळ्यांचं असं म्हणणं होतं की निवडणूक आयोग केंद्र सरकारचं भावलं म्हणून, केंद्र सरकारच्या पाळलेला, केंद्र सरकारने पाळलेला श्वान म्हणून हा या सगळ्या गोष्टी करत आहेत आणि देशातनं लोकांच्या नागरिकत्वाचा जर अधिकार काढून घेतला तर तो त्यांचा मूलभूत अधिकार आहे कुठे जाऊन राहण्याचा आणि मतदान करण्याचा. तर एका प्रकारे हे देशाच्या घटनेशी ही सगळी एका प्रकारे हा खेळ चालवलेला आहे आणि त्यामुळे त्याच्यावर निवडणूक आयोगावर लगाम लावायसाठी ते सर्वोच्च न्यायालयात गेले होते. आता याचे काय परिणाम होतील हे लक्षात घ्या. बाय the way, या सगळ्यात ममता बॅनर्जींचे भाचे अभिषेक बॅनर्जी यांनी तर कमालच केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की हे सर म्हणजे सिस्टमॅटिक ती जी सगळी तपासणी होते ती फक्त बिहारमध्ये का होते, ती संपूर्ण देशभर व्हायला पाहिजे. आणि जर ती बिहारमध्ये होते याचा अर्थ जर निवडणूक आयोगालाच विश्वास नसेल की ज्यांची नावं मतदार यादीत आहेत त्यांचं नागरिकत्व आहे किंवा नाही, तर मग दोन हजार चोवीस साली भारतीय जनता पार्टीचा विजय झाला, नरेंद्र मोदी ज्या आधारावर पंतप्रधान झाले तो आधारच निराधार आहे. म्हणजे ते जर मतदारच बोगस असतील तर मग दोन हजार चोवीसच्या निवडणुका रद्द करण्यात याव्यात आणि पुन्हा मतदान घेतलं जावं. म्हणजे पहिले एस आय आर केलं जावं मग मतदान केलं जावं. आपल्याला आठवत असेल इकडेही उबाठा सेनेचे लोक अशाच प्रकारे मागणी करत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका पुन्हा घेतल्या जाव्यात, म्हणजे लक्षात येईल कोण किती पाण्यात आहे. मला असं वाटतं की हा सगळा एका प्रकारे देशाच्या लोकशाहीच्या संस्थांवर घाला घालण्याचा प्रकार आहे. त्यांची बदनामी करून त्यांच्या विश्वासार्हतेवर प्रश्न उपस्थित करून देशात अराजकता माजवायचा डाव आहे. पण याचा उद्देश स्पष्ट आहे की बंगाल आणि आसाममध्ये जर अशा प्रकारची छाननी करता छाननी न करता मतदान झालं, आसाममध्ये मुसलमानांची लोकसंख्या अचानक वाढून चाळीस टक्के झालेली आहे. आणि तुम्ही हिमंत बिस्वा शर्मा यांचं विधान ऐका, त्यांनी अक्षरशः कळकळीचं आवाहन केलेलं आहे की आसामला वाचवा, हे जर असंच सुरू राहिलं तर आसाम भारताच्या हातातून जाईल. ज्या प्रकारे लोकसंख्या वाढते तिला जर वेसण घातली नाही आणि ती जर वेसण घालायची असेल तर ती कायद्याने घालावी लागेल, ती जर वेसण घालायची असेल तर गृह मंत्रालयाला येईल, त्याच्यात काम करावं लागेल. पण त्यांना काम करायला जो काही आधार लागतो तो आधार काढण्याचं काम या सगळ्या मंडळींनी, सिब्बल, सिंघवी, प्रशांत भूषण वगैरेंनी केलं होतं. सर्वोच्च न्यायालयाने आजचा जो निकाल दिलेला आहे तो अगदी शंभर टक्के नसला पण तरी खूप मोठ्या प्रमाणावर शंकांचं निरसन करणारा आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या पाठबळामुळे आता केवळ बिहारच नाही तर बंगाल आणि आसाममध्येही मतदार याद्यांची छाननी करून त्याच्यामध्ये जे बनावट मतदार म्हणून घुसलेले आहेत त्यांना वेगळं काढण्याचं काम निवडणूक आयोगाने करावं. पण त्याचबरोबर देशातल्या गृहमंत्रालयाने आता फारसं किंतु परंतु न करता लवकरात लवकर या देशाचे नागरिक आहेत त्यांना ओळखण्याचं काम आणि त्यांना नागरिकत्वाचं एक पत्रक किंवा काय म्हणतात ओळखपत्र देण्याचं काम लवकरात लवकर त्यांनी हाती घ्यावं, एवढीच त्यांना विनंती आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.